चला आज बनवले मस्त लाडू आपण आणि खूप छान तयार झालेले आपले लाडू. आणि त्याच्यावर आता मी केसर पाण्यामध्ये भिजत टाकलेलं आणि त्याचे टिपके आता द्यायचे आपल्याला. केसरचे खूप छान दिसतील. आणि वरतून आपल्याला पिस्ता ठेवायचे आणि खूप छान आपले लाडू तयार झालेले मस्त खाण्यासाठी. केसरच्या टिपक्याने बघा किती छान दिसते आपले लाडू. आणि आता पिस्ता पण लावून घेते मी. आणि बघा आता मी लाडू खूप छान तयार झालेले आपले. आणि बघा मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले. तांदूळ आपल्याला चांगले घ्यायचे म्हणजे लाडू छान होतात. आणि हे स्वच्छ धुवून मी वाळत टाकलेले आणि आपल्याला ते भाजून घ्यायचे. गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढायचे इथे. आता आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे तांदूळ दळलेले, जे जाडसर आहे ते परत दळून घ्यायचे. आणि मी 1 कप काजू घेतलेले ते पण आपल्याला मिक्सरमधून काढायचे, त्याच्यामध्ये टाकायचे. आणि खोबरं पण मी किसून घेतलेले थोडंसं, त्याच्यामध्ये ते पण टाकायचं आपल्याला. आता एका ताटामध्ये आपण तांदूळ घेतलेले दळलेले आणि काजूचं मग मिक्सरमधून काढलेले ते टाकलेले आणि खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. बघा खूप छान लाडू होतात. आणि साखर टाकलेली मी 1 कप साखर टाकलेली आहे आणि विलायची पावडर टाकलेली आहे. आणि चांगल्या हाताने आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स झालं पाहिजे. आणि मी तूप घेतलेले आहे साजूक, 2 पळ्या टाकलेल्या आहे सुरुवातीला आणि नंतर परत अर्धी पळी टाकलेली, अशी अडीच पळी आपल्याला तूप लागलेले आहे साजूक. त्याच्याने खूप छान लाडू तयार होतात आणि एकदम मस्त लागतात खायला. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि बघा आता लाडू बांधून घ्यायचे आपल्याला छानपैकी.
आणि बघा लाडू बांधून झालेला आपला. आता परत दुसरा पण लाडू बांधून घ्यायचा आपल्याला. सगळे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे. खूप छान लागतात. तांदूळ, काजू आणि खोबऱ्याचा किस कमी जास्त प्रमाणात करू शकता तुम्ही, असं काही नाही. आणि आपले आता सगळे लाडू तयार झालेले खाण्यासाठी.